रोज उभारता वाटते इथे या बस स्टॉपवर. टाय, बूट, इस्त्रीचे कपडे. कुठल्या तरी मोठ्या कंपनीमध्ये छोट्या पदावर असणार तुम्ही. चिडू नका, पण मी असं का म्हणालो ते सांगतो तुम्हाला. रात्री 10 वाजता या सुनसान बस स्टॉपवर रोज उभे असता तुम्ही, अशा या व्यवस्थित कपड्यात. तुमच्या कपड्यांवरून तुमच्या कंपनीची परिस्थिती कळते आणि बसची वाट बघत थकलेल्या तुमच्या शरीराकडे बघून तुमची. मी सांगतो की सगळी गोष्ट तुमची. खूप फिरून पण कुठे नोकरी नाही मिळाली. मग ओळखीच्या कुणीतरी आता काम करणार तिथे चिटकवलं असेल. मग पहिले काही दिवस आनंदाने आणि नंतर नाईलाजाने नोकरी चालू असते. हसलात बघा, म्हणजे माझं म्हणणं बरोबर आहे. अहो, हे अभ्यासाचे नाही तर अनुभवाचे बोल आहेत. माझी पण अशीच काहीतरी गोष्ट आहे. मी आपला जरासा अंदाज लावला. हे बरोबर आहे, पण एक कळलं नाही की तुम्ही अलीकडचे 4 दिवस इकडून कसं काय येता? आधी तुम्हाला त्या बाजूच्या भागातून जायचा. मी खूपदा बघितलंय तुम्हाला तिथे. परत काय हसताय माझ्याकडे बघून? तोंडाने एकतरी उत्तर देणार आहात की नाही तुम्ही? चुकलं चुकलं, माझंच चुकलं. मागच्या आठवड्यात मी बघितलेलं की तुम्हाला बोलता येत नाही. माफ करा हं. आजकाल काही लक्षातच राहत नाही बघा मला. हां, आत्ता तुमचं इकडे यायचं कारण कळालं. कारण तसं सुंदर आहे, यात वादच नाही. तुमच्या नजरेकडे बघून अजून एक गोष्ट कळाली, ती म्हणजे तुम्हाला तिचं नाव नाही माहीत. नाव म्हटलं की कसं लगेच कान टवकारले तुमचे. तोंडावर एक वेगळाच रंग पसरला, डोळे चमकायला लागले. या सगळ्यात तुमची काही चूक नाही. सौंदर्य हे माणसाला वेड लावण्यासाठीच बनतं आणि हिला बघून कोणाची पण नियत फिरेल. श्रुती नाव आहे तिचं. रस्त्याच्या अलीकडे जसं आपण उभारलोय बससाठी, तशीच ती पण रस्त्याच्या त्या टोकाला स्टॉपला थांबते. खूपच सुंदर आहे ना? दिवसभर काम करून रात्री माणसाचा पूर्ण अवतार होऊन जातो. घाम, ऊन, काय काय झेलावं लागतं. पण एवढं सगळं असून सुद्धा तिचं रूप मात्र खूपच मोहक दिसतं या रात्रीच्या चंद्रप्रकाशात. तिला एकटीला भीती वाटत नसेल रात्री? रोज एकटीच उभी असते. म्हणजे मला काळजी आहे म्हणून तुम्हाला सांगितलं. तुम्हाला पण ती आवडली ना, म्हणूनच स्टॉप बदलून घेतला. हसलात, परत हसलात. सगळं कळलंय हो मला. मगाशी बोललो ना आम्ही, अभ्यासाचे नाही तर अनुभवाचे बोल आहेत हे. पण एक सांगू, हे तुमचं असं वागणं तुम्हाला शोभा देत नाही. तुम्ही तिच्यासाठी स्टॉप बदलला हे जसं माझ्या लक्षात आलं तसं तिच्या आलं नसणार.
मला पण ती आवडलेली, पण मी तिच्या लायकीचा नाही. एवढ्या दिवसात तिने कधी माझ्याकडे बघितलंही नाही. या अशा रात्रीच्या वेळेस खूप कमी बायका अशा निर्मनुष्य रस्त्यावर थांबलेल्या असतात. परिस्थिती माणसाला खूप काही झेलायला लावते. तिच्या घरची परिस्थिती ही कदाचित जरा नाजूकच असेल. आणि काय हो, तुमचं लग्न झालंय असं वाटतंय, तरी पण एका परक्या बाईवर नजर टाकताय. ती सुंदर आहे मान्य आहे. अशी तुमची बायको असावी आणि अशी तुमचीही इच्छा असेल, पण हा सगळा नशिबाचा भाग आहे. अरे, ती आपल्याकडेच बघत आहे. नाही नाही, ती तुमच्याकडे बघत आहे. मी एवढे दिवस झाले इथे थांबतोय, पण तिचं माझ्याकडे कधी लक्ष गेलं नाही. तुमच्यात असं काय दिसलं तिला? ओ, लाजताय का? तिकडे बघा, ती काहीतरी हातवारे करत आहे. अहो, ती तुम्हाला तिकडे बोलवत आहे. तिचे डोळे जसे काय तुमच्या प्रतीक्षेत आहेत. पण तुम्ही तिकडे जाऊ नका. तिचा प्रस्ताव नाकारा. ती सुंदर आहे, कदाचित तुमच्या नशिबात एवढी सुंदर बाई कधी येणारही नाही. पण तुम्ही थांबा. अहो थांबा, जाऊ नका. थांबा थांबा. गेला गेला बिचारा. तिच्या मोहात अडकून तिच्या मागे. आता दोघे पण दिसेना. माणसाला जे नको असतं, सांगितलेलं तेच करण्यात रस असतो. त्याला वाटलं त्याचा हेतू साध्य झाला, पण हेतू माझा आणि तिचा साधला. काय करणार, करावं लागतं. जगण्यासाठी पैसा नको? मला माझे पैसे मिळतात आणि तिला तिचं जेवण. उद्या नवीन स्टॉप, नवीन शिकार. तिची भूक आणि माझी लालसा.